लोकांची पण इच्छा आहे की बाबा वकील साहेब तुम्ही आमच्या हक्कासाठी तुम्ही लढा आणि आम्ही तुमच्या पाठीमागे. प्रत्येक गावातून दिवसातनं 50-50 कॉल येतात, वकील साहेब तुम्ही उभा राहा.
शेवटचा प्रश्न, एकंदरीत वातावरण जरा सकारात्मक दिसते आणि असं असताना जनसंपर्क पण आहेच, विविध पक्षाचं पण काम असेल किंवा एकंदरीत सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे विठोबा पुजारी हे नाव निश्चितपणे लढणारच आणि कोणत्याही परिस्थितीत माघार वगैरे घ्या तशी परिस्थिती असेल तर त्याकडे कसं बघताय, तो निर्णय काय सांगाल?
कसं आहे माहिती, एकदा माघारी हा विषयच येत नाही आमच्याकडे. काय एखादी गोष्ट तयारी केली नाही तर त्या वाट्याला जाणं चुकीचं आहे. मग आता जनतेशी विश्वासघात करणं ही मला शक्य नाही. जनतेच्या अपेक्षा ज्या आहेत त्या भंग करणं माझ्या हातून होणार नाही, हे महापाप होणार नाही माझ्याकडून. जनतेने जी ठरवेल, जनतेने जर म्हणलं की वकील साहेब.
दर्शक हो नमस्कार, Solapur Timesच्या स्पेशल रिपोर्टमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत करतोय. स्थानिक स्वराज्य संस्थेचा बिगुल वाजलेला आहे. झेडपी पंचायत समितीचे आरक्षण सुटलेत. आता पंचायत समिती वाईज जे उमेदवार असतील त्याची उत्सुकता खरं तर लागून राहिलेली आहे. आता आपण आहोत मोहोळ तालुक्यातील कुरुल भागातील कुरुल या गणामध्ये. या गणामध्ये अनेक नावं खरं तर पुढे येत आहेत आणि त्यापैकी ज्या नावाची खरं तर जास्तीत जास्त चर्चा होताना दिसत आहे आणि सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरती ते नाव म्हणजे ॲडव्होकेट विठोबा पुजारी. त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. पहिल्यांदा तर आमच्या Solapur Timesमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, एकंदरीत आपल्या नावाची पंचायत समिती गणासाठी कुरुल या गणासाठी चर्चा होताना दिसत आहे, पहिली प्रतिक्रिया काय असेल?
सर्वप्रथम मी हे श्रेय जनतेला देईन, कारण जनतेतूनच इच्छा आहे सर्वांची, माझी जी म्हणजे ज्यांच्यासाठी मी कार्य केलं त्या लोकांची जी इच्छा आहे की वकील साहेब तुम्ही राजकारणात या आणि आमचं प्रतिनिधित्व तुम्ही करा, असं लोकांची म्हणणं असल्यामुळे मी ह्यात उतरत आहे.
खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेक जणांनी स्टेटस असू दे किंवा वृत्तपत्रांनी देखील, आणि असं असताना या भागामध्ये तुम्हाला वैयक्तिक तुमचं नाव चर्चा होताना दिसत आहे. असं असताना तुमच्या विरोधात कोण असेल किंवा त्याकडे कसं बघताय आणि एकंदरीत तुमची तयारी किती, तुम्हाला काय वाटते?
एकतर मी राजकारणात असेल किंवा समाजकारणात असेल, विरोधक कुणाला मानत नाही. सर्वप्रथम जो कोण असेल, विकास करणे, ह्या भागाचा विकास करणे, दक्षिण भागाचा विकास करणे. सर्वप्रथम मी माझी प्राथमिक माहिती सांगतो. काय माझं शिक्षण हे BA LLB झालं आहे, डबल ग्रॅज्युएशन आहे महत्त्वाचं, MA झालं आहे आणि B.Ed पण झालं आहे. म्हणजे एक शिक्षक, एक वकील आणि ह्या त्याच्यामध्ये आम्ही धार्मिक पुजारी असल्यामुळे श्री परमेश्वर देवस्थानचे पुजारी आहेत. ह्या पंचकृषीमध्ये कुरुल कामती असेल किंवा या मोहोळ तालुक्यामध्ये प्रसिद्ध देवस्थान त्याचे पुजारी आहेत आणि पंच कमिटीवर आमचे वडील आहेत. त्यामुळे ह्या माध्यमातून जनतेशी कंटिन्यू संपर्क म्हणजे जनसंपर्क हा आलाच आहे. त्यातूनच लोकांची इच्छा आहे की वकील साहेब तुम्ही आमच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. मी एक धार्मिक परिवारातून संप्रदाय परिवारातून येत असताना तसेच वकिली क्षेत्रातून काम करत असताना लोकांशी तसंच माझं महाई सेवा केंद्र असल्यामुळे दक्षिण भागामध्ये लोकांसाठी ज्या नडी अडचणी असलेल्या सेतूच्या त्या लोकांना भासू नये, म्हणजे त्यांना अडचणी येऊ नये म्हणून मी एक सेतू कार्यालय पण एक छोटंसं या कुरुल कामती भागात मी ती सेवा, जनतेची सेवा करण्यासाठी, कारण माझे ब्रीदवाक्य एकच आहे की जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे.
खरं तर थोडंसं तुम्हाला थांबवतोय. असं असताना एकंदरीत खरं तर या कुरुल पंचायत समिती गणासाठी तुमचं नाव पंचायत समितीसाठी पुढे येताना दिसत आहे आणि असं असताना या तालुक्यामध्ये तुम्ही फिरताय, मोहोळच्या दक्षिण भागाचा विकास तुलनेने कुठेतरी अन्याय झाला अशी एक नागरिकांमधून सुरू उमटलेलं दिसतोय, त्याकडे कसं बघता आणि जर संधी मिळाली जनतेने तुम्हाला हे केलं तर प्राथमिकता तुम्ही कशाला देणार?
प्राथमिक आता सध्याला बघितलं असेल आपल्या सीनेला पूर आला होता, त्यावेळी त्या लोकांना मदत करत असताना आम्हाला जी अडचणी आल्या, रस्ते हा आता सध्याला पाऊस खूप मोठ्या प्रमाणात झाला आहे, लोकांकडं सर्व गोष्टी आहेत पण रस्ते नसल्यामुळे, दळणवळणाची साधनं नसल्यामुळे आम्ही त्यांना मदत पण करू शकलो नाही. कारण एक पीळ टाकळी गाव असेल, पुन्हा पांडवाची पोपळी असेल, त्या ठिकाणी आम्ही मदत पोचवण्यासाठी सर्वजण गेलो असता विविध माध्यमातून बरं का गेलो असताना त्या ठिकाणी आम्हाला जाण्यासाठी पर्याय रस्ता नव्हता. मग आम्ही चिखलातून, बैलगाडीतून चालत त्या ठिकाणी 3-3 4-4 किलोमीटरमध्ये जे रस्त्याकाठची गावं आहेत त्यांना मदत पोचली, पण ज्या ठिकाणी जाऊच शकत नव्हतं, अशक्य होतं, त्या लोकांची काय अवस्था झाली असेल. मग सर्वप्रथम रस्ते म्हणजे प्राथमिक गरजा लोकांच्या काय अन्न, वस्त्र, निवारा ह्या प्राथमिक गरजा आहेत. त्यासोबत रस्ते असेल, शिक्षण असेल, आरोग्य असेल, काय ह्या गोष्टीला मी प्राधान्य देणार आहे. कारण एक वकील क्षेत्रामध्ये आम्हाला काही तर मर्यादा आहे, लोकांना अडचणी पडल्यानंतर आमच्याकडे लोक येतात, त्या माध्यमातून आम्ही त्या लोकांना मदत करतो. कुणाची कोर्टाची कामं असतील, कुणाची तहसीलची कामं असतील, पण त्याला एक मर्यादा आहे ना. त्यानंतर लोकांची इच्छा आहे की सर्वांची आम्हाला ज्या नडी अडचणी असेल, रस्त्याच्या असेल, पिण्याच्या पाण्याच्या असतील किंवा लाईट असेल, ह्या अनेक समस्या असेल, त्या गोष्टीसाठी आमच्या हक्काचा माणूस, एक आपल्यातलाच माणूस कोणीतरी तयार झाला पाहिजे. तरी लोकांची म्हणा की वकील साहेब तुम्ही, आम्ही पक्ष कुठला बघणार नाही, तुम्ही कुठल्या पक्षात आहे काय आहे आम्हाला घेणं देणं नाही, तुम्ही कुठल्या जातीचा आहे, कारण मी आजपर्यंत लोकांच्या मनात तीच रुजवलं आहे. कारण मी कधी, कारण वकील हा व्यवसाय करत असताना वकील असेल, डॉक्टर असेल, तिथं जातपात बघत नाही काय सर्वांना मी ह्या जनतेत, कारण आता बघता जातीपातीचं राजकारण खूप वाढलं आहे, कारण जे मुद्दे आहे विकासाच्या मुद्द्यावर कोणच बोलत नाही. आणि आपल्या दक्षिण भागात तर खूप पिढ्यानपिढ्या म्हणजे भारत स्वतंत्र झाल्यापासून किंवा ह्या भागात दक्षिण भागाचा विकास झालाच नाही. जेव्हा गरीब कुटुंबातून एखादा व्यक्ती शिक्षण घेत असेल तेव्हा काय अडचणी असतात किंवा तालुक्याच्या ठिकाणी जात असताना कुठल्या अडचणी येत असतील. कारण जेव्हा गरीब कुटुंबातून एखादा व्यक्ती तालुक्याच्या ठिकाणी एखादा दाखला काढायचा असेल, जातीचा दाखला असेल, उत्पन्न असेल किंवा रेशन कार्डाचं काम असेल, तो जाताना तो त्याचा वेळ तर देतोच, त्याला खर्च, पण त्या एक दिवसाची त्याची पगार बुडवून त्याचं कामधंदा, कारण एक दिवस त्याला ह्या दक्षिण भागातून जेव्हा तालुक्याच्या ठिकाणी जायचं असेल तर त्या दिवसात त्याची चूल घरात पेटत नाही. महत्त्वाचं ती परिस्थिती मी डोळ्यांना बघितलेली आहे. काय ती दिवसा आठवल्यानंतर आम्हाला म्हणजे डोळ्यात पाणी येतं. आणि महत्त्वाचा विषय मग ह्या लोकांसाठी आपण उभारलं पाहिजे, कारण ह्या गरिबांची कामं असतील, त्यांच्या नडी अडचणी असतील, ह्या सोडवण्यासाठी मी वकील क्षेत्र निवडलं. त्यानंतर लोकांचे कागदपत्रे हे ते, पण मोठमोठे जे गोष्टी आहेत, रस्ते असेल, पाणी असेल, वीज असेल, ह्या गोष्टी कोण सोडवणार? मग त्यासाठी जनतेचे म्हणणं आहे की जे माझे मित्रपरिवार असेल किंवा आमच्या दक्षिण भागातील जी जनता असेल त्यांचं म्हणणं आहे की एक सुशिक्षित घराण्यातील, गरीब घराण्यातून आलेला होतकरू व्यक्ती, ज्यानं जवळून गरिबी पण बघितली, शिक्षणातसुद्धा ज्यानं उच्च पदवी घेतली किंवा आमच्यातला एक माणूस जो पुढे गेला आहे त्या माणसाला संधी मिळाली पाहिजे. ही जनतेतून भावना आहे आणि जनतेचा आवाज होणे ही मग जनतेसोबत राहणं, जनतेची नाळ जोडून राहणं ही मग जनतेची इच्छा जी असेल ती मी मान्य करणार आणि जनतेसाठी, जनतेच्या हक्कासाठी मी ह्या इलेक्शनमध्ये सर्व ताकदीनं उतरण्याचा निर्णय घेतला आहे.
खरं तर मोहोळ तालुक्यातील दक्षिण भागाचा पण तुम्ही उल्लेख केलात आणि पार्श्वभूमी पण सांगितली आणि एकंदरीत आताच नुकतंच महापुराची विदारक परिस्थितीत आणि त्या अनुषंगाने वेगवेगळ्या गावामध्ये जाताना आलेल्या अडचणी आणि खरं तर सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचं ते 2.5-3 किलोमीटरपर्यंतचं साहित्य खरं तर खांद्यावरून म्हणजे मदत तर सर्वत्र होत होती, परंतु विशेष कौतुक या वाटलं की खांद्यावरून चालत पायी चालत चिखलातून रस्ता काढत तिथपर्यंत पोहोचवणं हे कुठेतरी एक सामाजिक भान म्हणावं लागेल. आणि असं असताना खरं तर मोहोळचं सभापतीपद हे OBCसाठी आरक्षित झालेलं आहे आणि असं असताना एकंदरीत या कुरुल गटाचं देखील आरक्षण तेच आहे, म्हणून कुठेतरी या कुरुल गटातील पंचायत समितीच्या उमेदवाराचं महत्त्व कुठेतरी वाढलेलं आहे. त्याकडे कसं बघताय?
एकतर मी कुठली अपेक्षा ठेवून कधीच काम केलं नाही. जेव्हा गोरगरीब माझ्याकडं एखादा काम घेऊन वकिली क्षेत्रामध्ये येत असताना मी कधी फीची पण अपेक्षा केली नाही, कारण त्याचं काम पहिल्यांदा महत्त्वाचं आहे. कारण ही जी परिस्थिती तुम्ही आली म्हणता पूर परिस्थिती आली किंवा त्यांना मदत केली, तुम्ही बघितली, ही काय माझे मोठेपण नाही, ते माझं कर्तव्य आहे. आपल्या भागातील आपल्या लोकांना मदत झाली पाहिजे ह्या माध्यमातून केलं. आणि त्या टायमाला काय आरक्षण निघलं नव्हतं, इलेक्शनचा काही विषय नव्हता, नाही नशिबानं ईश्वराची कृपा आहे, श्री परमेश्वर यांचा आशीर्वाद आहे आमच्या पाठीमागं. म्हणून नशिबानं काय आमच्या गटात OBC आरक्षण पडावं आणि सभापतीच पडावं, ही ईश्वरी आईवडिलांचा आशीर्वाद आणि आमच्या परमेश्वर देवस्थानचा आशीर्वाद आणि गोर गरीब जनतेचा आशीर्वाद म्हणून मला एक संधी मिळाली आहे. त्या संधीचं सोनं करणं हे माझं कर्तव्य आहे आणि लोकांची पण इच्छा आहे की बाबा वकील साहेब तुम्ही आमच्या हक्कासाठी तुम्ही लढा आणि आम्ही तुमच्या पाठीमागे. प्रत्येक गावातून दिवसातनं 5-50 कॉल येतात, वकील साहेब तुम्ही उभा राहा.
शेवटचा प्रश्न, एकंदरीत वातावरण जरा सकारात्मक दिसते आणि असं असताना जनसंपर्क पण आहेच, विविध पक्षाचं पण काम असेल किंवा एकंदरीत सामाजिक क्षेत्रात असल्यामुळे, तर शेवटचा प्रश्न असा की विठोबा पुजारी हे नाव निश्चितपणे लढणारच आणि कोणत्याही परिस्थितीत माघार वगैरे घे तशी परिस्थिती असेल तर त्याकडे कसं बघताय, तो निर्णय काय सांगाल?
कसं आहे माहिती आहे, मी एक वकीलच आहे दिल्यानंतर, कारण उदाहरण देताना मला काहीतरी उदाहरण द्यायला लागेल की हां, वकिली क्षेत्रामधून जेव्हा एखादी केस आल्यानंतर मी तिथं जात पात की एकदा माघारी हा विषयच येत नाही आमच्याकडे. काय एखादी गोष्ट तयारी केली नाही तर त्या वाट्याला जाणं चुकीचं आहे. मग आता जनतेची विश्वासघात करणं ही मला शक्य नाही. जनतेच्या अपेक्षा ज्या आहेत त्या भंग करणं माझ्या हातून होणार नाही, हे महापाप होणार नाही माझ्याकडून. जनतेने जी ठरवील, जनतेने जर म्हणलं की वकील साहेब तुम्ही थांबा, आपल्या पक्षानं कोण सक्षम आहे आणि त्याच्या पाठीमागं जाऊ, तर जनतेची इच्छा असेल. पण जनता आता सध्याला तर की जनता वकील साहेब तुम्ही माघारी घ्याच ना, जनता जी सांगेल ती मी करणार, एवढं तुम्हाला थोडक्यात सांगतो.
एकंदरीत कोणत्याही परिस्थितीत निवडणूक लढवणारच या मुद्द्यावर विठोबा पुजारी हे ठाम आहेत आणि एकंदरीत सर्वसामान्य आणि विठोबा पुजारी या नावाची चर्चा होताना दिसत आहेत आणि त्यांनी निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं प्रतिपादन केलेत. सविस्तर चर्चा आपण करत होतो Solapur Times मध्ये. कॅमेरा पर्सन वैभवसह विजय पुजारी, Solapur Times, Mohol.